चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रीन व्हॅली फॉरेस्ट खात्याने पर्यटकांसाठी केलेली एक मेजवानीच आहे. या ग्रीन व्हॅलीसाठी काय आवश्यकता आहे जाणून घेणार आहोत फॉरेस्ट अधिकारी यांच्याकडून. तिलारी या ठिकाणी असलेली ग्रीन व्हॅली याची सध्याची परिस्थिती काय आहे आणि कशामुळे आज तिथं पर्यटक येत नाहीत, काय सांगाल?
पर्यटक येत नाहीत असे नाही आहे, पर्यटक आहेत भरपूर. त्याच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की 2011 साली हे जे स्थापन झालं होतं कौदाळीमध्ये ग्रीन व्हॅली, जे काही संयुक्त वन व्यवस्थापन समितीमार्फत एक रिसॉर्ट चालवले जातं, त्याच्यामध्ये वेळोवेळी अपडेशन होणे गरजेचं होतं. पण मध्यंतरी कोरोनाचा पिरियड आला, त्याच्या काही काही प्रशासकीय कारणं असतील, त्याच्यामुळे त्यातली जी सुधारणा आहेत ते थोडेसे करणे गरजेचं अत्यावश्यक झालेलं आहे. त्याच्यामध्ये मागच्या 2 वर्षापूर्वी किंवा मागच्या वर्षीही मी त्याचे जे 5 टेंट्स आहेत जे वन विभागाने सप्लाय केले होते, त्याच्यामध्ये ते कापड जे आहे जे टेंटचे ते हे झालेलं आहे, खराब झालेलं आहे, ते बदलणं गरजेचं आहे. कारण तिथं अतिपावसाचं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये पावसामुळे बऱ्यापैकी कुबटवास बऱ्याच ठिकाणी येत आहे. तर ते कापड बदललं तर तो प्रश्न तिथून निघून जातो. टेंट नवीन रिनोव्हेट करणे गरजेचं आहे. त्यानंतर टॉयलेटमध्ये काही किंवा बाथरूममध्ये बऱ्यापैकी सोयीसुविधा पुरवणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानेही प्रस्ताव आम्ही तिथे दिलेला आहे. त्यानंतर खाली जो धबधबा आहे, व्ह्यू पॉईंट आहे ग्रीन व्हॅलीच्या साईडला, तर तिथेही काही प्रकारे पर्यटकांना जाण्या येण्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून पायऱ्याचा प्रस्ताव मी दिलेला आहे. पर्यावरणपूरक आहे ते जांभ्या दगडापासून आम्ही पायऱ्या बनवणार आहे, रेलिंग दिलेलं आहे, जेणेकरून वयोवृद्ध कोण असेल त्यांना जाता येणं रेलिंगला पकडून सोपं होईल. त्या याच्यापासे धबधब्यापाशी काही सोयीसुविधा पुरवता येतील का, काही बेंचेस वगैरे पुरवता येतील का, याच्या संदर्भातही आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. तर या प्रस्तावाला लवकरात लवकर मान्यता मिळाली तर आम्हाला निश्चित त्याच्यामध्ये सुधारणा करता येईल.
याविषयी तुमची वरिष्ठ चर्चा काय झाली काय?
हा, वरिष्ठांची चर्चा झालेली आहे. वरिष्ठ वेळोवेळी येऊन भेटी येऊन गेलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. त्यांनी काही सुधारणा सुचवल्या होत्या, त्याचाही त्याच्यामध्ये आम्ही समावेश केलेला आहे. जसे की काही बाकडे, काही गार्डन वगैरे डेव्हलप, काही मुलांसाठी खेळणी वगैरे, हे पण प्रस्ताव आम्हाला त्यांना पाठवण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिलेल्या आहेत.
या येणाऱ्या पावसाळ्यासाठी आपल्याकडून कोणतं नियोजन वृक्ष लागवडी संदर्भात काय घेतलेलं आहात का?
वृक्ष लागवडी संदर्भात बोलायचं झालं तरी सध्या पाटणे परिक्षेत्रामध्ये जे 15,000 हेक्टर क्षेत्र आहे माझं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी अतिघनदाट क्षेत्र माझ्या रेंजमध्ये आहे. त्याच्यामध्ये प्लांटेशनसाठी जागा अवेलेबल नसल्यामुळे आम्ही कुठलेही प्लांटेशन वन विभागामार्फत घेतलेले नाही आहे. आणि पर्यटनाच्या दृष्टीनं बोलावं झालं तर आपल्या तिलारी परिसरामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने फार मोठा स्कोप आहे. तिथं बरेचसेच व्ह्यू पॉईंट आहेत, तर तेही काही व्ह्यू पॉईंट जंगलामध्ये ओपन करण्याच्या संदर्भात वरिष्ठांची चर्चा झालेली आहे. वरिष्ठांनी स्थळ पाहणी केलेली आहे. त्याच्या संदर्भात एक प्रस्ताव वरिष्ठ शासनाकडे शासन लेवलला पेंडिंग आहे. माझी अशी आशा आहे की या वर्षी कदाचित मान्यता भेटली तर त्याच्यामध्ये आपल्याला पर्यटनासाठी निश्चित त्याच्यामध्ये फायदा होईल. तसेच पर्यटनाच्या बाबतीत एक मी आपल्याला या आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करू इच्छितो की पर्यटन करताना पर्यटनाचा आस्वाद, निसर्गाचा आस्वाद घेताना कुठे निसर्गाची हानी होणार नाही याची आपण सर्वांनी नागरिकांनी काळजी घेणे गरजेचं आहे. बऱ्याच प्रमाणात मी बघतो की दारू पिऊन हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांचं प्रमाण परिसरामध्ये तिलारीमध्ये वाढत आहे. त्याच्या संदर्भात मी वेळोवेळी माझा स्टाफ गस्ती घालत आहे व असे जे काही हुल्लडबाजी करत असतात त्यांना मी वेळोवेळी कायद्याचा चाप लावण्याचा प्रयत्न करत आहे. तरी मी मागच्या 2 दिवसापूर्वीच कोदाळी गावामध्ये आणि गुळण गावामध्ये काही नागरिकांशी संवाद केलेला आहे. त्यांनाही उत्स्फूर्तपणे अशा या पर्यटनाला आपल्याला स्कोप आहे, पर्यटन चांगल्या पद्धतीनं होतं, पण नागरिकांनी पर्यावरणाचे भान ठेवून पर्यावरणाचा आस्वाद घ्यावा अशी माझी आपल्यामार्फत विनंती आहे की सर्वांना आवाहन करत आहे.
माझं नाव सदानंद तातोबा गवस. मी इथं ग्रीन व्हॅलीचं मॅनेजमेंट बघतो सगळं कमिटीतर्फे. आमची कोदोली गावची कमिटी आहे, कमिटी चालवते सगळे. आणि असं 5 टेंट आहे, ते 5 टेंट आहेत तसे. आतमध्ये एक डबल बेड आहे, तिघे चौघे जण राहू शकतात. टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. आणि बाहेर बसायला असं पट्टा केलेला आहे. आणि समोर खेळायला वगैरे गार्डन, झोपाळे वगैरे असं हे केलेलं आहे. कॅम्प फायरचं हे केलेलं आहे बसायला वगैरे लोकांना. आणि डबल मोठे रूम आहेत, व्हॅलीला लागून केलेले आहेत. एक जास्त लोक असतील, 7-8 लोक तर त्यांना. आणि बाकी रेस्टॉरंट आहे, जेवणाची सोय आहे.
इकडे बघू मग.
रेस्टॉरंट आहे, जेवणाची सोय वगैरे आहे सगळं व्हेज नॉन व्हेज. आणि कपल्स रूम आहे. आणि फिरण्यासाठी वॉटरफॉल्स आहे. मेन पर्यटन हे वॉटरफॉल्ससाठी येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉटरफॉल्सला पायऱ्या होण्याचं आहे, कारण पर्यटन भरपूर येतात. कारण काही लोकांना असं म्हणजे वयस्कर लोकांना वगैरे जाता येत नाही एकदम. आणि वॉटरफॉल छान आहे, पाणी वगैरे पडते, 12 महिने असते कंटिन्यू पाणी. ते पायऱ्या
इथं टोटल आता इथं रूम्स किती आहेत?
आमच्याकडे टोटल आता 10 रूम आहेत.
10 रूम आहेत.
हो,
ह्या 10 रूमची आता जी अवस्था बघितली, याच्यामध्ये काय ह्याच्यात काय सुधारणा कर
म्हणजे कसं हे टेंट, म्हणजे टेंट आहे, ते आतून कापड वगैरे आहे, ते कापडामुळे बुरशीचा वास वगैरे येतो, ते कापड वगैरे चेंज करायला पाहिजे.
बरं.
आणि बाकीची थोडेफार मेंटेनन्स करायला पाहिजे सगळं, असं कलरिंग वगैरे काम राहिलं आहे.
हा मेंटेनन्स करण्यासाठी गाव लेवलची कमिटी बघणार की आणि कोणी ते हे करावं लागते या बाबतीत?
म्हणजे कमिटीच्या याने तेवढं एवढं होत नाही मेंटेनन्स.
बरं.
मग ते असं वन विभागाच्या वतीने काहीतरी मदत झाली तर बरं होतं असं.
वन विभागाच्या यासाठी तुम्ही शासनाकडे किंवा त्यांच्याकडे काही पाठपुरावा किंवा मागणी किंवा ती दुरावस्था काय आहे?
न पाठीमागे आम्ही ते कलेक्टर साहेब आले त्यावेळी सांगितलेलं, दाखवलेलं त्यांना असं म्हणजे असं हे करायला फॉरेस्ट वगैरे बरं माप वगैरे घेऊन गेलेलीच. म्हणजे आता हे काही आमचं रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटचे डबल फ्लोअर आहे, तो खराब झाला आहे. 2-3 रूम असे गंजले आहेत, खराब झाले आहेत, ते बदलायला पाहिजे. फळ्या वगैरे लाकडांचे खराब झाले आहेत, ते बदलायला दाखवलेलं. मग रस्ता खराब आहे, मेन
त्या अशा आलेल्या पर्यटकांना धोकादायक म्हणजे तो धबधब्याचा रस्ता येईल.
रस्ता आहे धबधबा.
त्यातच तुमच्या इथली परिस्थिती ही अशी असल्यामुळे थोडंसं तुमची मागणी आहे.
हो,
मग ह्या मागणीसाठी आतापर्यंत कोणी तुम्हाला शब्द दिला किंवा आता तुमचा पाठपुरावा करण्यामागे आणि कोण कोण कसं काय सुरू आहे?
नाही शब्द तर असं अजून नाही.
नाही दिला.
साधारण या ठिकाणी पर्यटक कोणते भागातून जास्त प्रमाणात येतात?
आता म्हटलं जास्त म्हणजे कर्नाटक, बेळगावचे येतात आणि गोव्यातून बरेच बरेच लोक येतात. आता वॉटरफॉल जसं जसं समजत गेला लोकांना तसं तसं आता बेळगावचे, कोल्हापूरचे पर्यटक सगळीकडचे येतात.